तुपगावात गुणवंत दहावी, बारावी आणि पदवीधर विद्यार्थ्यांचा सन्मान.
शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून चौक तुपगाव शिवसेना शाखेने दहावी, बारावी तसेच पदवीधर झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून त्यांना शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
यावेळी ग्रामपंचायत सदस्या सपना गुरव, सदस्या रोहिणी गुरव, महिला विभाग प्रमुख रेखा आपटेकर, तुपगाव शाखा प्रमुख राहुल गुरव, बूथ प्रमुख योगेश गुरव, पालीचे शाखा प्रमुख प्रकाश जाधव, तुपगाव उपशाखा प्रमुख देवेंद्र कुंभार, युवासेना शाखाधिकारी निलेश गुरव, माजी सदस्य भरत आपटेकर, ज्येष्ठ शिवसैनिक सुरेश पवार, भगवान आपटेकर, माजी पंचायत सदस्य नथुराम धोनसेकर, रमेश गुरव, चंद्रकांत गुरव, विलास साळवी, राजेंद्र साळवी, रवींद्र शेनवेकर, सुदाम साळवी, मंगेश हातनोलकर, नितीन साळवी, संदीप गुरव, योगेश गुरव, रितेश गुरव, प्रणव गुरव आदी उपस्थित होते. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.